नमस्कार. आता यूट्यूबला आपण पहिल्यांदाच ब्लॉग टाकला, पहिलाच ब्लॉग आहे, आत्ताच चॅनल काढले, पण एवढा सपोर्ट भेटेल असं वाटलं नाही, पण तुम्ही पब्लिक सपोर्ट केला, सपोर्ट केला. आता हे डोक्याला काय लागलंय आई, आदमापूरला नाही औदंबूरला गेलतो, ते देवाच्या तर लावलेला आहे ना, म्हणणाऱ्याच्या डोक्याला पांढरं काय लागले. तर विषय असा झाला आहे, तुम्ही पहिल्यांदाच यूट्यूबच्या ब्लॉगला एवढा सपोर्ट केला, त्यामुळे आपल्याला आणि प्रोत्साहन वाढलेलं आहे. आता आपला हे असणार सेकंड ब्लॉग. आता आपण आली गव्हाच्या रानात औषध माराय. गव्हाला मारलेला नाही आपण, आपण आलो तो माळव्यावर माराय. आता माळवं काय आपल्याला आवडत नाही. विषय कसा होतो, माळवा आपण लावतो करतो, पण शेजा पाजारी गावातली राखत नाहीत, माळवं नेते, त्यामुळे माळवं काय आपल्याला आवडत नाही. पण त्याच्या औषध मारलं, राहिलेलं इथं मारले, आता मक्यावर मारायचं आहे. तर चलो, आता सामान सगळं घेतलेलं आहे, ते आपण घेतलेलं आहे, जायचं आता दुसऱ्या रानाकडं. तर परवा जे मैदान झालं त्यात आता बऱ्याच जणांनी मेसेज केलं, दादा तुम्हाला लय हुडकलं. तर गर्दी एवढी निबार होती, त्यात मला हुडकणं म्हणजे लय अवघड, का तर मला माझं मलाच काळज पण झालं त्या मैदानात. तर बघू पुढच्या नेक्स्ट टाईम भेटू आपण कुठल्या तर मैदानात. पण आपलं फॅन फॉलोअरचं प्रेम बघून नाही लय भारी वाटते. काय विषय, पैसा काडी सगळं कोण पण कमवतोय हो. पण माणसांचं प्रेम कमवायला लय वेळ लागतो आणि कुणाच्या पण नशिबात नाही ती. बघा आता एवढं मोठं मैदान, त्यात सगळं आपल्याला फॅन फॉलोअर्स लागतात, आपल्यासोबत फोटो काढतात, भारी वाटते. आणि विषय कसा होतोय, हे सगळं प्रेम का शेती करणं की आता यंग पोरं कोण शेती करत नाही, आपण करतोय का हाय म्हणून करायचं. शिक्षण झालंय, परवडतंय नाही परवडतंय काय सगळ्यांनी माहिती आहे. जो प्रामाणिक करते की नाही त्याला शेती परवडते, त्यात काय विषय नाही. आणि बाहेर जाऊन तर किती पगार देतात हो, करायची शेती. तुम्हाला व्हिडिओ आवडतात ना, संपला विषय, सपोर्ट तुमचा आपल्याला पाहिजे. बाकी काय आपण काहीतरी नवीन आणूच व्हिडिओत. चलो चला, तर आता पाच सहा पंपाचं मारून झालेला आहे. ओ हो, पंप एक आपल्या कंपनीनं आपल्याला एक पाठवला आहे. बघा वाय, त्याचं काय ओपनिंग केलेलं नाही, प्रमोशनसाठीच पाठवलं आहे फुकट. बघू आता कधी त्याचं ओपनिंग व्हिडिओ पडेलच. चला आता काय काम आहे राहिले बघूया. अभी हम डायरेक्ट आए हमारे वस्ती. हे देखो व्हायरस बसून आहे, त्यामुळं अंगावर येते. हे पोलीस मामा आपले आणि हे सोन्या वैरणीसाठी धडपडतोय, त्याला असते आपली कुट्टी. कुट्टीचा टप ठेवला तर ते बघा चालू झालं. हे जर चालू झाले, आपण जाऊया आता डोंगराला मक्याना नाही. चलो तो गाइस, हम अभी डोंगर पे आए. डोंगर डोंगर आपण कधी ब्लॉगमध्ये सांगत नाही. तर गावापासून आमच्या 4 ते 5 किलोमीटर आमची रान असते. ही बघा हे डोंगर, इधर डांबरी का रस्ता आहे. शाईशाला आपली हिर आहे, वर मक्यान बिक्यान आहे. हिरीत आहे इंजान. आता हिरीत लाईट बघा, आता धंद्याला म्हणलं की लाईट देतात. इकडे क्रेशर चालू आहे बघा, तिकडं क्रेशरला लाईट बीट देतात, पण शेतकऱ्याला लाईट द्यायची म्हटलं की बंद केल्या. हिरीला लाईट मिळत नाही. आता का मिळत नाही त्यासनीच माहीत. आपण आता सोलर बसवायचं आहे, बघू आर्थिक परिस्थिती जर आपली उंचावली तर आपण सोलर बसवणारच आहे. पाणी पण आहे त्या कोपऱ्यातनं बघा, पाजूर अरे बिबटे गेला, बिबट्या बघा, दिसला का? आयला आज दोघो गोगा गेला बघा, वाचलो. आता तुम्हाला वाटणार मांजरच आहे ती, मग बिबटी आहे आता माझं मला माहित. चला मक्यान काढूया, चलो. ती बा इकडे मागं क्रेशर चालू आहे, शाला लाईट देऊ शकतात पण हिरीला बिरीला आता कनेक्शन मिळायची बंद झाल्यात. का झाल्यात ते त्यासनीच माहीत. पण कसा विषय भावानो, ज्याला जर शेती आहे त्यांनी शेती करायचा प्रयत्न केला तर इथून पुढं ती फायद्याच ठरणार आहे. का तर बाहेर पडून बाहेरला खर्च बिर्च भागवून आता काय परवडत नाही. परवडतंय म्हणजे कुणाला ज्याला जास्त पगार आहे त्याला परवडतंय, पण जर शेती असली तर जोडधंदा करायचा प्रयत्न करा. ना मी एवढं शिकलोय, बाहेर बीर काय नसतंय. इथं आपण टिकून राहिलो, टिकून केलं सगळं काम तर इथं यश आहे. आता इथून पुढे तुम्हाला व्हिडिओतनं मी रिझल्ट पण दावणार, शेतीत फायदा तोटा सगळं दावायचा प्रयत्न करणार. तुम्ही फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि इंस्टाला फॉलो बिलो करून ठेवा. तुम्ही आता मला इथं पातळून काढलेच, इथून पुढं पण तुम्हीच नेणार आहे. तुम्हाला चांगलं दाखवायचा मी प्रयत्न करणारच, त्यात काय विषय नाही. आता वैरण काढून घेतो आणि आपला ब्लॉग असाच कंटिन्यू करा.
भावानो, गावाकडचं जीवन म्हणजे एक नंबर. सकाळ बिकाळ लय जोरात असते. हे बघा, वातावरणच खट्ट झाले आणि आम्ही आलोय बैलांचा आवरा. आता मसरांचं आवरलं तर हिकडलं आवरायचं. तर कामं म्हणचाल तर रोजचं रुटीन सेमच. कामाला गेलं तरी काय रोज कामाला जायला लागणार आहे, ती रुटीन सेमच. आपण शेती करतोय म्हणल्यावर आपलं रुटीन पण दिवसाचं सेमच असणार, लय काय वेगळं नसते. म्हणणार रोज शान आणि दोन वैरण असं रुटीन तीच असते म्हणल्यावर तीच करायला लागणार. रोज ह्या चॅम्पियनच्या सानिध्यात राहायचं, वैरण काडी. बरं आवरतो इथलं.
तर नमस्कार, आज दुसरा दिवस व्हिडिओचा आपला, त्यातलाच पण दुसरा दिवस. आता सकाळची शान धारा प्रतिभाची दूध घालून आलेलं आहे. आपल्याला आता वाड गोळा केलेलं बैल घेऊन जाऊन आणायचं आहे. तर चला बैल झोपूया आणि आजचं रुटीन बघायसाठी व्हिडिओ बघतच राहावा. बघा ये ये मागलं बैल लय रगील, पण आपल्या पुढं असं कुठं पळू करतो त्याला. चलो आता बैलगाडी झोपेंगे. इधर हे बैलगाडी आडवी. फायनली स्पॉटवर आम्ही पोचलोय. आता ही नगरी बघा वाड तोडून टाकत्यात, नेत नाही. फादरनं बघा नाही नाही म्हणून दोन गाड्या तर गोळा केल्यात, त्याच आपल्याला न्यायच्या आहेत. तर इथनं भरूया. बघा इथं आहे काय गाडी रचून झालेली आहे आणि एक गाडी भरल. इधर ये टाक टाक रहे, नेक्स्ट गाडी के लिए भेटेंगे. तर एक गाडी आता बघा फुल भरली ही मागं बघा. आणि बैल तर काय ताकदवानच आहेत, निबार वडती ती. आणि महत्वाचं सांगू का, फादर काम करतो की नाही, आम्ही चौघं पाच जण करतो की नाही, तेवढं एकटं काम फादर करत, काय विषय नाही. गाडीच किस्ती भरल्या बघा आणि किती वाढ गोळा केले. देखो म्हातारी मस्त धुर आहे.
हाय का? काय सांगायचं आहे का आपल्या फॅन्सनी? होय म्हातारे.
तुझा आड्डा सांगायचं.
दांडा त्याच्यात सांगतात.
आता उद्या सकाळी येत आहे बघ.
उद्याचा का नाही येत, रात्रीच. तर गाईज, हे म्हातारी बहुत बारा बडे घे, लय बारा बडे घे. चलो, अभी इथं बघा, इथं पण मोटर चालू आहे गावाकडली. आपल्याला जायचं आहे डोंगराला. चलो. तो गाइस, ये फौजी लेकर हम आए हैं डोंगर को पानी पाजने. इसको खेती बाड़ी अच्छी लगती है, इसलिए इसको भी लेकर आया हूँ साथ में. 10 दिन के छुट्टी को आया है ये कड़वा. तर चलो. आडवं रे, आडवं कळतं का? तो गाइस, हम अभी निघालो. इंजान चालू कराय. आपल्याला काय लाईट मिळत नाही, लाईट काय देत नाही. सगळं तर हँडल केलं. चला, इंजान काय चालू झालं नाही. खादीला हंडेल खाऊन घेतो आधी. हा हा नाही. कसं वाटतंय राहणार आलं तुम्हाला सर? गाइस, अभी पेट पूजा हो गई है. इकडे लावलाय लस्सीवर रट्टा. चला, चालू होते का बघा. अथक परिश्रमाने शेवटी पाणी आलंच. उचापत्या लय करायला लागते तेव्हा पाणी येते ना कैलास. गार पाण्यात हात घालून कसं वाटतंय?
लय भारी, मी कधी घातलाच नव्हता.
<laughs> चलो, पाणी पाजने को. तो बघा, सुट्टीला आला का नाही, कायम आपल्या संगत असते. आणि व्हिडिओ बनवायचा म्हणला तर व्हिडिओ यूट्यूबला बनवा, कशावर पण बनवा, पण धाडस करा. ही काय म्हणेल, कोण काय म्हणेल. मला पण पहिलं तशीच म्हणायचे. आता कुठं गाजायचं, मला पण वाटायचं मी एवढं कुठं काय रील्स बिल्स इंस्टावर वाढतील ह्याचं काय असं वाटत नव्हतं. पण सब्र का फल मीठा होत आहे. फॉलोअर्स वाढलं. आता यूट्यूबला तुम्ही सपोर्ट करणार 100% मला माहिती आहे, ती गॅरंटी आपल्याला. पण चालू करायचं कसं आहे, गाजल नाही गाजल आठवण. ही जी व्हिडिओ परत बघायला जी मजा येणार नाही आठवण, ह्याच्यावर काय गाजल नाही गाजल आपल्याला काय माहीत नाही, पण ही आठवण म्हणून राहणार आहे कायमस्वरूपी. आपण केव्हा पण बघू शकतो ती. भारी वाटतंय, माणसं ओळख बिळख देतात नाही, लय भारी वाटतं. त्यामुळे जर कोण बनवायचं चालू करणार तर बिनधास्त करा. तो काय म्हणेल, तो काय म्हणेल, कोणाचा विचार करायचा नाही. तर जी काय करते की नाही ते असं मन लावून करायचं. आता मला शेती आवडते, त्यामुळे मी शेती करतो. कामाला जायचं काय म्हणलं, मी उद्या जायचं म्हणल्यावर जाईल. पण शेतीची मजा आहे की नाही ती भावानो कुठंच नाही. आता इथून पुढं आपलं यूट्यूबला टाकतच राहील मी आपलं व्हिडिओ, शेतीचं रोजचं डेली रुटीन टाकत राहील, एक दिवस आड, 2 दिवस आड. पण जी मजा आहे की नाही इथं गावातल्या वातावरणात, सगळे सण सूद, बरं तुम्हाला सांगतो, सुखदुःखात इथंच हो. बाहेर गेलो काय आहे, काय सगळं नाही. फक्त ज्याला मागं हाय त्यानं थांबलं तर नाही सगळीच राहणार. आता कमेंट करतील, तुला हाय शेती म्हणून तू थांबलायस, आम्हाला नाही. प्रश्न त्याचा नाही, ज्याला हाय नाही जमीन किंवा जनावरं किंवा गोटा बिटा, तर त्याने ते सांभाळायचा प्रयत्न करा. ही पहिली पिढीनं सांभाळलं ते, मग आपण पण ही ठेवलं पाहिजे, राखलं पाहिजे. म्हणून मी थांबलो, बाकी काय नाही. हाय म्हणून करायचं, नसलं तर मला काय तर मी गेलोच असतो बाहेर कामाला. पण भावानं लय गावात वातावरण भारी आहे, ज्याला असेल नाही त्यांनी करून बघा, एक वर्षभर 7 महिने करून बघा, फक्त मन लावून करायचं. जे जे करतोय ना आपण कामं बिमं, उठलं की आपलं आपण जबाबदारीने करायचं, त्याचा रिझल्ट लगेच भेटत नाही, 2-3 वर्ष सेट व्हायला जातात. आता माझं बघा 1 वर्ष झालं व्हिडिओ बनवून, मी अजून 2 वर्ष देणार आहे ह्याला. बघूया शेतीत फायदा आहे का नाही ते आपण व्हिडिओतनं दाखवायचा, कंटिन्यू दाखवायचा, खरं खोटं सगळं सांगायचं, पण तुमचा सपोर्ट पाहिजे, तुम्ही सपोर्ट करा, आपण काय करतच राहू काहीतरी. तर आता घेतो पाणी पाजून. हे असे बघा आता रस्त्यानं जाणार येणारे हात करतात, त्यांनी त्यासनी माहीत झालं ही रानं कुणाच्या, ही रील स्टारची रानं हिता येते, लय भारी वाटते, एक नंबर. तर आता करा व्हिडिओ कंटिन्यू पुढं चालू. मका पाजून झालेला आहे, तर मक्याच काढून सगळा सांगाडा नेऊन तिकडं जोडला हत्ती घासात. आता आणि स्टार्टर मारतो. तर हत्ती गावा असा अर्ध पाणी पाजून झालेलं आहे आणि इंजान पाणी फेकायचं बंद झालेलं आहे, त्यामुळे इथेच पाणी पाजायचा कार्यक्रम समाप्त झाला. तर व्हिडिओ बघायला पुढे कंटिन्यू करा. भाई हम अभी दिवसभर का काम करके जा रहे हैं पानी पास के, और पानी जरा संपे है इसलिए इंजाने गाड़ी नहीं भाई, हत्ती घास है 2-4 दिवसानं साठेंगा तो पाणी. फौजी कैसा लगे चिप्स कुठं फौजा चिप्स लस्या खाऊन आता दिवस काढायला लागतात असं. तर एवढं सोपं नाही शेती करणं ना. तुमचं काय म्हणणं आहे शेतीबद्दल पाहुणं?
बरोबर.
शेतीबद्दल 4 शब्द सांगा.
शेती करणं योग्य पर्याय आहे आता.
हा, पण पोरी कोण देत नाही, काय करायला पाहिजे?
पोरगी कशाला पाहिजे?
अहो, शेती करून पोरगी कोण देत नाही पाहुणं.
हा, पैसे कशाला?
अहो, लगीन करून संसार करायचा असतो.
लगीन करायचं कशाला? एकाच.
तर गाईज आजचा व्हिडिओ इथं संपवायचा म्हणतोय. तर व्हिडिओ बघा आणि असंच सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. मी किसान मागं जवान, म्हणजे जय जवान आणि जय जवान जय किसान, म्हणजे मी जय जवान जय किसान. संपला विषय. चला ठेवतो, बाय बाय.